नमस्कार मंडळी, मी तेजस कदम, तुमचा लाडका GAVKRANCHA TEJU, तुमचं स्वागत करतो या नवीन लॉगमध्ये. तर आजचा लॉग जो आहे तो आहे की मी परवा आमची पाळी होती देवळात, तर सोमजाईच्या देवळात श्रावण सप्ताह बसला होता. तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ श्रावण सप्ताह ओमळीचा. तर आमची पाळी होती, तर त्या पाळीला कथा होती. आता तुम्ही थंबनेलला बघितलं असेल गावाकडची कथा ओमळीचे गोंधळी, तर त्यावरून तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल. तर ज्यांना कथा माहीत आहे, गोंधळ माहीत आहे, त्यांना माहीत असेल की आमच्या गावातील जे गोंधळी आहेत ते कथा सांगतात, गोंधळ घालतात किंवा अजून कथा सांगतात, गोंधळ घालतात, अजून बरेच कार्यक्रम, देवीचे गोंधळाचे कार्यक्रम ते करत असतात, जागरणाचे कार्यक्रम, तमाशा करत असतात. तर शिमग्याच्या निमित्तानं तर आमच्याकडे जे खूप मोठे शाहीर होऊन गेले ते म्हणजे शिवराम ओमळीकर. तर त्यांची परंपरा ही अजूनही जपली जाते आणि ओमळीचं नाव बऱ्याच वेळा हे शिवराम ओमळीकर यांच्या नावाने ओळखलं सुद्धा जातं. तर त्यांची ही परंपरा जी आहे ती त्यांची वाडीतील लोक जे आहेत ते जपत असतात. तर तसंच कथा हा प्रकार आहे की एक जी पौराणिक गोष्ट असते ती नाट्य स्वरूपात मांडली जाते, तर खूप मनोरंजन होत असतं आणि ती कथा तुमच्या भेटीला घेऊन आलो, तर नक्की बघा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कथा पूर्ण बघा.
तुला एवढा माणूस दिसला नाही का?
माणूस होय.
हे तुला कळणार केव्हा?
ते झालं काय मारताय मारता
अरे मग तुला कळायचं केव्हा?
अहो, मी तुमच्या घराकडे गेलो होतो.
अरे वेड्या, माझी थोडी तब्येत नाजूक आहे.
हा
माझी तब्येत थोडी नाजूक आहे.
हा, तुमच्या घराकडे गेलो होतो मी आज.
कशाला?
हा हा, तुम्ही ह्याच्यात ऍडमिट होतात ना जेलवाड्यात?
हा, कशामध्ये? त्या व्यवहारात नव्हे आडमी आडमी असू तिथं मी आलो असतो का? अरे वेड्या, थोडी माझी प्रकृती
हे मला घराकडे समजलं तुम्ही जेवणात गेलो पैसे कमवायला,
काय काय माहिती आहे, पैशापेक्षा माणसाचा शब्द सुद्धा महत्वाचा असतो.
मग तेव्हा मी पळत पळत आलो.
काय जणांना काय वाटतं, नाही म्हटलं ना पैसे कमी पडलं त्यांना
तुम्हाला दम लागतोय?
म्हणून ते नाही म्हटलं,
होय
हां,
अशी सो चर्चा होती. पण खरोखर तुम्हाला सांगतो, त्या देवापेक्षा आपण मोठे नाही का? तिच्यापेक्षा पैसा अधिक नाही.
हो हो.
तर तिच्या जेवच काय आम्ही फिरतोय रात्री आप रात्रीचा कधी जरी फिरलो, तुम्हाला गाड्या घेऊन फिरायला आम्ही मोटरसायकल एकटे करू तरी आम्ही येतो. तिचा गोंधळ करायचा येण्यासाठी, समोरचा गोंधळ करायला येण्यासाठी दिवाळीतला कर्तव्यातला गोंधळ केला आणि संशयाने चेन तुटली कळब ह्याच्या येऊन कळबुशीच्या झोपून रात्र काढली. एकट्यानं का नाही मला कोणी खाल्ला काहीतरी आपण राखलं तर सर्व, नाही तर काही नाही. मामा
घरात बातमी लागली तुम्ही देवळात गेलात म्हणून पळत पळत आलो.
हो पळत नाही, अरे पळत पळत तुला कळणार तरी केव्हा?
हा हो हो हो, आता बघ काय
अरे वेळे जा इकडे ये. तुझं शिक्षण झालंय ना, मग तुला नीट बोलता येते मराठी सुद्धा?
आभार. हो येत ना.
मग नीट बोल ना.
मी तिकडे कलबाटला होतो ना शिकायला,
कलपट
कुठल्या?
कलबाटला खाली.
अरे म्हणजे कळबाट कळबाट
हा आता कातलावर आमच्या असंच बोल.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. मामा, आज बारा हजार शिवमंडळी पाठीमागे टाकून सर्वप्रथम तुम्हाला बोलवण्याचं कारण कोणतं?
हो, मला पुढे बोलवण्याचं कारण कोणतं
आल्यावर मधुरा करण्याची पद्धत आहे की नाही?
आहे? आहे हो, तुमच्या माझ्या संभाषणात थोडं राहून गेलं.
हा, शाबास.
ते साहेब झाला मजूर की मेहरबान आणखी काय होतंय तुम्हाला?
तू जे म्हणत आहेस ना ते बरोबर आहे.
हा, हे बरोबर आहे.
अरे मी म्हणजे राजा कसा आहे?
कसा बाबा?
अरे सर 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 चढून गेला गड कोंडाण्याला,
थांब थांब थांब, त्याला त्याला विचार, त्याला विचार.
खरोखर
गड कोंडाण्याला, आणि पारकरांना ठार करून रस्ता केला खुल्ला सावळ्या, आणि पारकरांना ठार करून रस्ता केला खुल्ला सावळ्या. हो, त्यावेळी मामा मधुरा झाला पाहिजे.
मजूर की मेहरबान आणखीन वरती राम राम.
शाबास.
किती जरी झालं तर तुमची रांडा पोरा माझी मुला माणसं अजून माझ्या बापाच्या उठ्यान जगली गेली.
हा, म्हणजे मी सत्ताधीश राजा झालो म्हणून माझ्या रांडा पोर चुकलं नाही का वेळ?
हा, चुकतंय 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 चुकतंय.
मधुरा पुन्हा झाला पाहिजे.
ती साहेब झाला मजूर की मेहरबान आणखीन वरती राम राम.
हा,
किती जरी झालं तरी तुमची मुलं माणसं माझी लेकरं बाळ अजून काय तुमच्या उठ्यान जगली गेली.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
मी म्हणजे राजा कसा?
कसा बाबा? सगळे माईक खाली कर.
धन्य धन्य संभाजी खरा. हा
माईक खाली कर.
बारका घे नको, बारका घे. धन्य धन्य संभाजी खरा, अभिमान पुरा महाराष्ट्र हिरा. नवरा कोऱ्या रामवर कीर्तीचा झेंडा जोगोवर, वार्य धर्म काम वार्य धर्म काम रणशूर वीर भातर, रणशूर वीर भातर, घोर झुंजार बाखा लढणार, वीर हजारात पूर्ण बनणार, काळाला कदा नाही डरणार, रागा त्याचा देशावर धरून वाघला तो शिरी, धरून वाघला तो शिरी, हातीच्या परिसी खडकरी शत्रूला शंभ करी बेजार, बळकट शरीर दंड पिळदार, हातामध्ये दंड भवानी तलवार, हातामध्ये दंड भवानी तलवार. ह्या सर्वच आम्ही राजा आहोत, रणी दुस्ताशी मरावे, परंतु अपेश पात्र न यावे.
होय. आज महाराज मंडळी पाठीमागे टाकून पुढे बोलवण्याचं कारण
आताच्या आता जायचं आणि सर्व लोक राष्ट्रामध्ये हजर करायचे.
कधी जायचं? हा हा
आताच्या आता जायचं आणि ताबडतोब सर्व मंडळी राष्ट्रामध्ये हजर करायची.
त्यांना काय सांगू?
आज राजे राज कचेरीमध्ये बसलेले आहेत.
आज राजे राजकचेरीमध्ये बसलेले आहेत, तुम्ही आल्यानंतर
तुम्ही आल्यानंतर तुमच्या पुढे दोन गोष्टी निवेदन करणार.
काय
पहिलं पैसे आले. बघितलं काय, नुसतं पाऊल पुढे टाकलं तर पैसे आले.
ऐका ऐका, आपले शंकर गावकर यांनी गोंधळांना पन्नास रुपये दिले.
हा, धन्यवाद.
त्यांचं म्हणणं आलंय, तो जो बसून वाजवतोय, जो चटई गरम करतोय त्याला वर उठवा.
हा वो नया है.
नाही आहे.
पन्नास रुपये दिले स्वतः देवी नावाला, देवाच्या नावाला, देवाच्या नावाला ग.
मामा, आज काय येण्याचं कारण तरी कोणतं?
हो हा, आज राजाने राजकचेरीत बोलावलंय तुम्हाला, आता बोलवलंय, काहीतरी कामगिरी असेल.
आज काय येण्याचं कारण कोणतं? कुणाला, कधी, का बोलवलंय, कुणाला बोलवलंय, पण कधी बोलवलंय?
अहो तुम्हाला बोलवलंय, अशी उडून फटाकडे धरून.
अरे सरळ विचारतोय, मग सरळ बोलतोय ना.
बाबा दहा वेळा सांगतोय ना, तिथे गेल्यावर समजेल.
हा बघा मामा, यायचा येईल पण पाठीमाग जावळीचे चंद्रराव मोरे यांना पहिल्यांदा पुढे घ्या.
हा हा काय हो घेतो घेतो, या उठवा तुमचं या.
मामा,
काय बरं ना पोरा, असतोस कुठे रे? अरे असतोस कुठं?
तू मागाशी त्यांच्यावर आबोजाव केला, मी आलो तेव्हा हात जोडलं, डायरेक्ट तू आला तर आला.
हा हो हा. अरे माझी पोच कुठे आहे?
तुझी पोच आहे.
तर वर्षभर पदव्याबरोबर नव्हतो, यंदा उभा राहिलो. हा
मामा, तुम्ही येण्याचं कारण
हा तुम्हाला राजाने राजकीय बोलवलंय.
आम्हाला कधी आता ताबडतोब बोलवण्याचं कारण
हो आता बोलवलंय. हो तिथे गेल्यावर समजेल काय ते.
समजेल ना?
हो चला. मी काय म्हणतो,
हा,
मागच्या वेळी पेपरला बातमी वाचली ती खरी होती तुझी?
कोणाची तरी पण कसली?
ती सागर सागरला ना?
हो ते पेपर वर्तमानपत्र गोट्यावर गोट्यावर जाऊन वाचायची मला सवय आहे ना.
हो हो, हिडिंग हिडिंग आली होती.
काय वाचतोस कोट्यावर जाऊन?
ते सागर पेपर मी.
म्हणजे पेपर पेपर वाचायची तुला सवय आहे.
हो हो हो
माझ्याबद्दल होती
हो.
तुझी बायको गोखलेंच्या दवाखान्याखाली आडवी होती.
कुठे होती?
गोखलेंच्या दवाखान्याखाली.
दवाखान्याखाली नाही रे, दवाखान्यामध्ये ऍडमिट होती.
हो हो.
ऍडमिट आडवी नव्हती.
काय रे काका
ते डिलिव्हरीचं पोट दुखत होत.
कधीच?
डिलिव्हरीचं पोट कधीच दुखत?
अरे बाबा मग काय झालं?
दोन मुलगे झाले
कधी?
तर डिलिव्हरी केव्हा झाली?
तो होय,
हा
मला काय म्हणायचं, तुमच्या बाईंना जर दिवस गेले होते आणि ज्या वेळी मी तुमच्या घरी आलो
हा हा गणपती फिरायला तुमतून घेऊन
त्यावेळी तुमच्या बायकोचं आम्हाला काही दिसलं नाही ते.
तुला तुला काय दिसायला होत?
काय काय काय
हो म्हणजे पोट पाणी. हो पोट.
हा पोट म्हणजे काय वाचा गेले तुझी?
पोट पाणी.
हो हो.
ते काय झालं माहितीये का?
हा
ज्यावेळी गणपती बाप्पा मखरामध्ये बसले
ज्यावेळी गणपती बाप्पा मखरामध्ये बसले
त्यावेळी माझी बायको निवेद घेऊन पुढे गेली.
हा
हा
म्हटली हे घ्या गणपती बाप्पांना मोदकांचा निवेद दाखवा.
तुझ्या बायको बरोबर गणपती रे, तुझ्या बायको बरोबर गणपती बोलतो.
म्हण,
हो,
अरे कलियुग आहे वेड्या, सारा सारा बदलून गेला जमाना.
हा हा मग सहा पैशाचा झाला एक आना, गेला बदलून सारा जमाना.
अशी परिस्थिती आहे, असू दे.
ज्यावेळी निवेद दाखवायला गेली ना ती
चला चला. हो
हा
गणपतीची सोंड वाकडी बघून हा
हे वय निवेदाचं ताट सगळं भरलं होतं.
ना अर्ध भरलं होतं.
विचारा नको काय गो सांगा तुम्ही, एवढा निवेद दाखवायचा त्याची बायको म्हणजे तसा तिचा निवेद तो भरगत असेल ना.
हो मिळालास.
आनंद गेला निवेद खायत पर्यंत. हा लवकर बोल.
मामा आता तुम्ही आलात.
व हो नाही, तो आनंद होता ना, तो बोललो निवेद बोललो भरगत भरला होता का?
हा
असू दे.
हो अर्ध होता आणलं
त्यावेळी निवेदाचा ताट आणलं, गणपतीच्या पुढे नेलं.
नेलं. आणि ज्यावेळी गणपती वाकडी सोंड ज्यावेळी पाहिली
हा ज्यावेळी त्यांना पाहिलं
त्यावेळी पोट होतं ना ते पाठीमागं ढुंगणात गेलं.
ईश्वर करी माया अनुदिन रमवित अनुदिन रमवित ये मम प्रभु.
बाबा
देवा, हे काय रे?
मी आयुष्यभर कंटाळलोय तुला. मी तर नाही सगळी वाडी कंटाळली.
देवा, मामा मामा म्हणून सगळं.
हो, मामा मामा करून मामा बनवले.
देवा, ऐका नाही.
तुला
हे हे काय आहे?
हा.
हे काय आहे? हे चौदा रत्न आहे. हे काय करत?